राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या बंगल्यासमोरील मैदानात आढळला 18 वर्षीय तरुणाचा मृतदेह. घात की अपघात, चर्चेला आले उधाण. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती रॅलीमध्ये सहभागी झालेल्या तरुणाचा दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या घरासमोरील मैदानात मृतदेह आढळून आला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गोविंदनगर श्रीरामपूर पुसद येथून जल्लोष साजरा करण्यासाठी भीम अनुयायी यांचे मंडळ निघाले. त्यामध्ये गोविंदनगर येथील परम राऊत वय अंदाजे 18 वर्ष हा सुद्धा होता. मंडळ गोविंद नगरवरून निघाले त्यावेळी परम राऊत त्यामध्ये सहभागी होता व आशेगावकर पेट्रोल पंप येथे येताच परम राऊत कुठेतरी निघून गेला. तो काही वेळाने मित्रांबरोबर वापस सुद्धा आला. संध्याकाळी अंदाजे 5 वाजताच्या सुमारास तो पुन्हा कुठेतरी निघून गेला. त्यानंतर तो वापस आलाच नाही आणि कुणाला दिसलाही नाही. आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास काही व्यक्तींना एक तरुण चेतना नसलेल्या अवस्थेमध्ये राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या बंगल्यासमोरील मैदानात बिरबल पवार यांच्या हॉस्पिटलच्या बाजूला पडून असल्याचे दिसून आले. सकाळी अंदाजे 7 ते 8 वाजताच्या सुमारास परम राऊत यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. परम राऊत याच्या मित्रपरिवाराने सांगितल्याप्रमाणे परम यास सरकारी दवाखान्यात आणले त्यावेळी तो जिवंत होता आणि नंतर तो मरण पावला. विशेष बाब म्हणजे 14 एप्रिलच्या अनुषंगाने परम राऊत याने दारू पिली होती. या घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशन येथे होताच पोलीस स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारी यांनी उपजिल्हा रुग्णालय गाठले व त्यानंतर घटनास्थळाची पाहणी केली. गोविंदनगर येथील 18 वर्षीय परम राऊत याचा मृत्यू कसा झाला, मृत्यूचे कारण काय याबाबत सद्यस्थितीत सांगणे कठीण आहे. परंतु काही व्यक्तींच्या मते 14 एप्रिल रोजीचा उष्मांक जास्त होता, तसेच दारूचे सेवन, डीजेचा भयंकर आवाज यामुळे ऊन लागून मृत्यू झाला असावा असे काहींचे म्हणणे आहे. तर मृतक परम राऊत याचे काही व्यक्तींबरोबर भांडण सुद्धा झाले होते असे उपस्थित लोकांमार्फत बोलले गेले. आता नेमके दोन कारणांपैकी कोणते कारण खरे हे पोस्टमार्टम रिपोर्ट नंतरच समजेल. मृतक परम राऊत याचे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. घटनेचा उर्वरित तपास पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.